Hi hello friends, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सह स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आयुष्याचा विशेष शनी प्रार्थना. आजची रेसिपी इथे शेंगदाणे आपण भाजलेले शेंगदाणे मी हे केलेले आणि आपण आता गुळ हे टाकू. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये हे आपलं सारखं हलवायचं आहे, खाली जास्त लागू नये. आणि आपण एवढं पाणी टाकू, अर्ध फुलपात्र. मी तीन विलायची ऐकलेले, आपण त्याची पेस्ट करून टाकू. हे असं हे हलवायचं आणि आता आपण ही विलायचीची पूड टाकू त्याच्यामध्ये, बारीक केलेली पूड सगळी. गॅस बंद करू. तूप घेतले, तुम्ही तेल पण लावू शकता ताटलीला. हे सगळं असं इकडं सेकंड. आता आपण हे सगळं टाकू. आता आपण हे शेंगदाणे भाजले टाकू त्याच्यामध्ये.
दोघं खाली.
हे असं हे करून आपल्याला असं ताप द्यायचा त्याचा. आणि आपण कट करू सगळे. पाक हे पाक गार झाल्यावर तेव्हाच ती चिक्की चांगली निघते, त्याला सुकू द्यायचं नंतर. बघा आपली शेंगदाणे चिक्की किती छान झाली. चाकूने कट करून उलटण्याने हे करून बघा ती छान झाली आपली चिक्की, शेंगदाणा चिक्की. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. जसं जसं लाईक करा.